केंद्र व राज्य सरकारचा, शेतकरी विरोधी भाजप सरकारचा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वीज बिल माफी, खोटे बोलणाऱ्या सरकारचा, शेत मालावरील जीएसटी रद्द, औषधावरील जीएसटी रद्द, पीक न हमी भाव भेटलाच पाहिजे, शेतमालाला हमी भाव.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
राहुल जी संघर्ष करो, राहुल जी आगे बढ़ो.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याबाबत आम्ही सर्व इथे जमलो आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. आता आपण पाहत आहे का नैसर्गिक परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे काय हाल होऊन राहिलेले आहे. मागील आता ताईंनी सांगितलं, मागील का सर्व कर्जमाफी हे मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये आपल्या या देशामध्ये सर्व शेतकऱ्यांना झाली. त्यावेळेसपासून अद्यापपर्यंत कोणतीही कर्जमाफी आपली झालेली नाही आहे. शेतकऱ्यांना जे काही शेती करासाठी जी संसाधने लागते त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज घ्यावे लागते आणि त्या कर्जातून त्यांना मुक्त होण्यासाठी जे काही त्यांना जे उत्पादनावर जे आधारित जे काही रक्कम आहे ती रक्कम त्यांना मिळत नाही, योग्य भाव मालाला मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हा जो सर्व भुर्दंड सोसावा लागत आहे. दिवसेंदिवस शेतकरी हे कर्जात बुडत चाललेले आहे. त्याच्यासाठी आमची सर्वांची यावेळेस शासनाला विनंती राहील की शेतकऱ्यांना सरसकट पूर्ण कर्जमाफी करण्यात यावी.
मोदी सरकार या केंद्रामध्ये आलं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांची किती उपेक्षा या सरकारने केली आहे. जेव्हा ते सत्तेत येणार होते तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या काही मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत त्या सगळ्या मान्य होतील, त्यांच्या त्यांचं जे काही उत्पन्न आहे ते दुप्पट होईल. पण त्याच्यानंतर आपण बघतोय की जीएसटी जास्तीत जास्त शेतीमालासाठी जे काही आपल्याला लागतं त्याच्यावर लावण्यात आलं, कधी हमी भाव देण्यात आली नाही. जर भाव वाढवला तर जेव्हा शेतकऱ्यांनी आपली पिकं विकली जेव्हा तेव्हा त्यांनी भाव वाढवला. असे सगळे जे प्रकार आहेत आणि सतत बॉर्डरवर दिल्लीच्या असो, महाराष्ट्रात असो, उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे आणि पूर्ण आपल्या देशामध्ये शेतकरी सतत आंदोलन करत आहेत. आणि म्हणून जो अन्नदाता आपल्या सगळ्यांचा आहे तो एवढा या परिस्थितीमध्ये आला आहे की काय करावं त्याला समजत नाहीये. पीक विम्याच्या सुद्धा ज्या बाबी आहेत त्या सुद्धा या सरकारने ज्या आहेत त्या पूर्ण केल्या नाही आहेत. आणि म्हणून आपले जेव्हा अतिवृष्टी होते त्याच्यासाठी जो पैसा मिळणार असतो तो वेळेवर मिळत नाही. आणि अशा अनेक बाबी आहेत ज्यामुळे अगदी त्रस्त आपला शेतकरी झालाय. आणि म्हणून काँग्रेस पक्ष आजच नाही पण आधी सुद्धा पहिलेपासून आपल्या शेतकऱ्यांच्या बाजूनी उभा राहिला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा काँग्रेस पक्षानेच केली होती, दोनदा तीनदा केली होती. आणि म्हणून अशा सगळ्या बाबींना आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून परत एकदा या बहिऱ्या सरकारच्या कानावर घालायचा प्रयत्न करतोय की आजचा जो आपला शेतकरी आहे, जो आपल्या सगळ्यांचा अन्नदाता आहे, त्याच्या मागण्या त्यांनी पूर्ण करायला पाहिजे आणि त्यांच्या झोपेतून त्यांनी जागं व्हायला पाहिजे. या मागण्यांसाठी आज आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत आणि म्हणून इथं उपस्थित झालो आहोत.
आज शेतकरी अत्यंत अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्यावर सतत अन्याय अत्याचार चालू आहे. त्याच्या मालाला जी एस एम एस पी भेटत नाही. आपण पाहतो, कांदा निघाल्यावर कांद्यावर निर्यात बंदी केली जाते. प्रत्येक मालाचे भाव हे पाडल्या जाते, डाळी आयात केल्या जातात आणि शेतकऱ्याला त्याच्या मालाचा हमीभाव न मिळाल्यामुळं शेतकरी अत्यंत अडचणीत आहे. म्हणाले तर सरकारनं शेतकऱ्याला अं, सन्मान, शेतकरी सन्मान निधी म्हणून थोडेफार पैसे देते, पण त्याच्यापेक्षा काही पट जास्त पैसे खतावर जीएसटी आहे, औषधावर जीएसटी आहे, बियाण्यावर जीएसटी आहे, याच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यालाच जास्त लुटत आहे. त्याच्यामुळं शेतकरी अत्यंत डबघाईस आलेला आहे. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत म्हणावं म्हटलं तर शेतकऱ्याच्या अंगावर जो गाडी चालवणारा मंत्र्याचा पोरगा होता, त्याची आपण पाहून राहिलो, कालच जमानत झाली. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जे आता विधानसभेत घोषणा केली फडणवीस सर, आपल्या शिंदे सरकारने की बा शेतकऱ्याचं वीज बिल पूर्ण माफ करून टाकू आणि नऊ सात हॉर्स पॉवरची नंतर फ्री लाईन देऊ याच्या पुढं. पण आता ते म्हणते का वीज बिल माफ नाही पहिलं एप्रिल पासूनच. म्हणजे हे सरकार खोटं बोलणारं सरकार आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत सगळं जास्तीत जास्त अन्याय करणारं सरकार आहे. म्हणून आम्ही या केंद्र आणि राज्य सरकारला या आंदोलनाद्वारे एक इशारा देऊ शकतो का जशी तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि त्यानं शेतकऱ्याची पूर्ण सरसकट कर्जमाफी केली, तशी कर्जमाफी आज महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची करावं, यासाठी आम्ही काँग Wardha जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आज इथे निवेदन देण्यासाठी आलो आहे.